नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय. आपण बघत आहात रोखठोक khalapur News. आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग khalapur यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपण आमच्या व्हिडिओची दखल घेऊन सर्वसामान्यांच्या आवाजाला ज्या प्रकारे दाद दिली त्याबद्दल आपले कौतुक करावे तेवढे थोडे आहे. आपल्या या तत्परतेमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या कार्यात आम्हाला ज्यांनी नेहमीच साथ दिली त्या वंचित बहुजन आघाडीचे प्रवीणजी भालेराव यांचे आम्ही विशेष कौतुक करतो. त्यांचे मार्गदर्शन आणि सहकार्य नेहमीच आमच्यासोबत असते. तसेच या प्रयत्नात आमच्या पाठीशी उभे राहिलेले आमचे सर्व सहकारी योगेश देशमुख, किरण देशमुख, ऋषिकेश देशमुख, रोहनजी मोरे, रवी वाघमारे, ओंकार खेडेकर, नितीन पाटील, अविनाश शिंदे, अजय पडवल, दत्तात्रय मडवी, अशोक खेडेकर, अक्षय शिंदे सर्वांचेही आम्ही मनापासून आभार मानतो. तुमच्या सहकार्याशिवाय हे शक्य झाले नसते. गेल्या काही दिवसापासून khalapur परिसरातील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले होते, हे आपण सर्वांनी पाहिले. या खड्ड्यांमुळे होणारे अपघात, वाहतूक कोंडी आणि नागरिकांना होणारा त्रास आम्ही आमच्या रोखठोक khalapur या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सातत्याने आपल्यापर्यंत पोहोचवत होतो. अनेक व्हिडिओंद्वारे आम्ही या समस्येकडे सार्वजनिक बांध बांधकाम विभागाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. आज आम्हाला हे सांगताना अत्यंत आनंद होत आहे की आमच्या या प्रयत्नांना दखल सार्वजनिक बांध बांधकाम विभागाने घेतली आहे. त्यांनी तातडीने कारवाई करत khalapur तालुक्यातील साजगाव परिसरातील होनाडपर्यंतच्या रस्त्यावरील सर्व खड्डे बुजवून रस्ता सुस्थितीत आणला आहे. या घटनेतून हे सिद्ध होते की जर आपण एकत्र येऊन योग्य व्यासपीठावर समस्या मांडल्या तर प्रशासन नक्कीच त्यांची दखल घेते आणि त्यावर उपाययोजना करते. आम्ही सर्व रोखठोक khalapur म्हणून यापुढेही जनतेच्या समस्या मांडत राहू आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू. पुन्हा एकदा सार्वजनिक बांधकाम विभाग khalapur आणि आमचे सर्व सहकाऱ्यांचे मनापूर्वक आभार. जय हिंद, जय Maharashtra.